स्त्रियांनी लक्षात ठेवण्यासारख्या पस्तीस टिप्स. नंबर एक, आहारात नियमित पालेभाज्या असल्यास अशक्तपणा कमी होतो. टिप्स नंबर दोन, पचनक्रिया मंदावली असल्यास दररोज खोबऱ्याचा लहान तुकडा सावकाश चावून खावेत. टिप्स नंबर तीन, मनुके जर दह्यामध्ये मिक्स करून खाल्ल्यास ॲसिडिटीपासून खूप आराम होतो. टिप्स नंबर चार, खजूर, मोठी वेलची आणि डाळिंब हे आहारात नियमित असल्यास म्हातारपण लवकर येत नाही. टिप्स नंबर पाच, केसाच्या चांगल्या आरोग्यासाठी रिठा, आवळा आणि शिकेकाई पावडर बनवून मिक्स करून केस धुवावे. यामुळे केस सिल्की होऊन वाढतात. टिप्स नंबर सहा, आठवड्यातून दोन वेळा मुळ्याचा रस प्यायल्याने पित्ताचे खडे तयार होत नाही. टिप्स नंबर सात, जर अशक्त वाटत असल्यास डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला स्फूर्ती मिळते. टिप्स नंबर आठ, गाजराच्या रसामध्ये एक टीस्पून मध मिक्स करून पिल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढते. टिप्स नंबर नऊ, शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केल्यामुळे शरीरात अनसॅच्युरेटेड फॅटच्या जागी सॅच्युरेटेड फॅट तयार होतं, ज्यामुळे तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणात राहतं. टिप्स नंबर दहा, मसालेदार आहाराचे प्रमाण कमी करावे. हवाबंद पदार्थ, जंक फूड, फास्ट फूड खाणे टाळावेत. जास्त प्रमाणात तळलेले पदार्थाचे सेवन करू नये, कारण आहारात केसाच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे प्रोटीन, जीवनसत्वे, कॅल्शियम, लोह, झिंक इत्यादी नष्ट होतात. टिप्स नंबर अकरा, कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर दररोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे. टिप्स नंबर बारा, श्वासाची दुर्गंधी कमी करण्यासाठी रोज एक लवंग तोंडामध्ये ठेवून चघळावे. न टिप्स नंबर तेरा, ज्या महिला आहारात मेथीचे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. टिप्स नंबर चौदा, साखर दोन टीस्पून घेऊन त्यात ऑलिव्ह ऑइल टाका. मिश्रण एकत्र करून काळपट झालेल्या कोपऱ्या गुडघ्यावर लावा. वीस मिनिटांनी धुवून टाकल्यानंतर काळपटपणा लगेच दूर होतो. टिप्स नंबर पंधरा, गुलाब पाण्यामध्ये मुलतानी माती मिक्स करून चेहऱ्यावर फेसपॅक लावून घ्या. चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहऱ्याला थंडावा मिळून तेलकटपणा कमी होतो. टिप्स नंबर सोळा. प्रत्येक स्त्रीला वाटते आपण सुंदर दिसावं, पण वाढत्या वयासोबत त्वचा लटकून सुरकुत्या येतात. यासाठी या दिवसात आहारात हंगामी फळे आणि द्रव पदार्थाचा वा आहारात समावेश करावा. टिप्स नंबर सतरा. आवळा हा आम्लपित्त कमी करणारा आहे. आवळा तुम्ही कच्चा रस स्वरूपात किंवा आवळ्याची पावडर करून आहारात घेऊ शकता. टिप्स नंबर अठरा. दात दुखत असेल तर सुंठ पावडर पाण्यात मिसळून त्याची पेस्ट तयार करावी आणि दुखणाऱ्या दातावर लावावी, तात्काळ आराम मिळतो. टिप्स नंबर एकोणीस. दातात कीड लागू नये यासाठी कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या कराव्यात. टिप्स नंबर वीस. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी रिकाम्या पोटी सकाळी कोमट पाण्यात अर्धा टीस्पून हळद मिक्स करून पिल्याने कोणतेही आजार होत नाही. टिप्स नंबर बावीस. ताक, दही यामध्ये मीठ वापरताना पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरल्यास त्वचेचे आजार होत नाही. टिप्स नंबर बावीस. कच्चा कांदा या दिवसात खाल्ल्यास रक्ताची कमतरता दूर होऊन शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. टिप्स नंबर तेवीस. आयुर्वेदच्या अनुसार जर उलटी, डोकेदुखी, अपचन, पोटदुखी इत्यादीचा त्रास होत असल्यास तांब्याच्या भांड्यातून पाणी पिणे टाळावेत. टिप्स नंबर चोवीस. पोटाचे आजार होऊ नये म्हणून अन्न चावून खावेत. यामुळे पचनक्रियासुद्धा व्यवस्थित होते. टिप्स नंबर पंचवीस. दहीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्याने दही आणि मधाचे हे हेअर मास्क केसासाठी नॅचरल कंडिशनरप्रमाणे काम करते. त्यामुळे मध आणि दही मिसळून केसाच्या मुळांना लावल्याने केस सॉफ्ट, सिल्की, मजबूत होतात. टिप्स नंबर सव्वीस. कधीही आजचे काम उद्यावर ढकलू नयेत. यामुळे ताण आणि काम दोन्हीही वाढते. टिप्स नंबर सत्तावीस.
रात्री झोपताना पाणी प्यावे, यामुळे हृदय विकारासारखा धोका कमी होतो. टिप्स नंबर अठ्ठावीस, गरोदरपणात जर पोटावर खाज, स्क्रॅचेस आले असल्यास खोबरेल तेलामध्ये कापूर मिक्स करून हे मिश्रण हळूवारपणे पोटावर लावावे. टिप्स नंबर एकोणतीस, मासिक पाळीमध्ये स्त्रियांचे पोट दुखत असल्यास शतावरी दुधासोबत घ्या, यामुळे पोटदुखीमध्ये खूप आराम होईल. टिप्स नंबर तीस, चेहरा निस्तेज, डल, ड्राय झाला असल्यास चेहऱ्यावर गुलाबाची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा टाईट होऊन चमकदार सुद्धा होतो. टिप्स नंबर तीस, स्त्रियांना जर त्वचा नेहमी तरुण दिसावी वाटत असल्यास अश्वगंधाचे सेवन करावे. टिप्स नंबर बत्तीस, स्त्रियांना जर कंबर, ओटी पोटावरील चरबी कमी करायची असेल तर lemon tea, black tea, green tea पिण्याची सवय लावावी, यामुळे वजनसुद्धा कमी होते. टिप्स नंबर तेहतीस, केमिकलयुक्त डाय किंवा हेअर कलर लावणे अनेकांना पटत नाही, कारण त्याचे खूप साईड इफेक्ट त्वचेवर, केसावर, आरोग्यावर होत असतात. यासाठी लोखंडी कढईमध्ये मोहरीचे तेल घालून हळद, आवळा पावडर आणि थोडी मेहंदी पावडर घालून मंद आचेवर काळी होतपर्यंत फिरवून घ्यावे. टिप्स नंबर पस्तीस, नंतर थंड झाल्यास केसावर लावून घ्या. एक तासानंतर स्वच्छ केस धुवून घ्यावे. हे अवश्य करून बघा. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.